नमस्कार, मी डॉक्टर Maithili Savant या ऑडिओ पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. नातेसंबंधात सुधारणा घडून येण्यासाठी होओपोनोपोनो प्रार्थनेचा वापर नेमका कसा करायचा हे आपण या पॉडकास्टमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम लक्षात घ्या, टाळी कधीच एका हाताने वाजत नाही. म्हणूनच कोणत्याही नात्यात कटुता निर्माण होण्यासाठी त्या नात्यात असलेल्या दोन्ही व्यक्ती जबाबदार असतात. अन्याय करणाऱ्या व्यक्तीसोबतच अन्याय सहन करणारी व्यक्तीही तितकीच दोषी असते. असं असूनही नात्यात जेव्हा कॉन्फ्लिक्ट्स निर्माण होतात ना, तेव्हा सोयीस्करपणे ते नातं सुधारण्याची जबाबदारी दुसऱ्या व्यक्तीवर ढकलली जाते. परिणामी गोष्टी चिघळतात आणि ते नातं अधिकच बिघडत जातं. हे होऊ नये आणि त्या नात्यात सुधारणा व्हावी यासाठी होओपोनोपोनो प्रार्थनेचा वापर आपल्याला करता येईल. ही एक हवाईन हीलिंग प्रार्थना आहे. यासाठी एका जागी शांत बसा, स्वतःची एनर्जी शांत करा. नंतर त्या संबंधित व्यक्तीचा फोटो समोर ठेवा. त्या व्यक्तीसोबत तुम्ही मोकळा संवाद साधता आहात अशी कल्पना करा. त्या व्यक्तीचं नाव अथवा त्या व्यक्तीला तुम्ही जे संबोधता ते उद्देशून खालील वाक्य म्हणा. तुम्ही म्हणत आहात, आपल्या नात्यात कटुता निर्माण होण्यासाठी जाणते अजाणतेपणी माझा जो काही सहभाग राहिलेला आहे त्याची शंभर टक्के जबाबदारी मी स्वीकारते आहे. माझ्या भावना, विचार, बिलीफ्स, माझ्या सर्व ॲक्शन्सची मी शंभर टक्के जबाबदारी स्वीकारत आहे. आपल्या नात्यात असलेल्या कटुतेची, नकारात्मकतेची संपूर्ण जबाबदारी मी तुझ्या एकट्यावर टाकली यासाठी सॉरी. जाणते अजाणतेपणी मी तुला कधी दुखावलं असेल तर त्याबद्दल सॉरी. माझ्या मनातील नकारात्मक भावना आणि विचारांसाठी मी तुला दोषी ठरवलं त्यासाठी सॉरी. माझ्या मनातील सर्व दुःखांचा बोजा मी तुझ्यावर टाकला त्यासाठी सॉरी. मला वाटतं तसंच तू वागावं असं वाटल्याने मी अनेकदा तुला कंट्रोल करायचा प्रयत्न केला, नॅगिंग करायचा प्रयत्न केला, त्यासाठी मला माफ कर.
तुला जे योग्य वाटेल ते करण्याचं स्वातंत्र्य आहे, पण नेमकी हीच गोष्ट मी विसरले आणि तुझ्या वागण्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी मला माफ कर. मी तुला अनेकदा नकळतपणे गृहीत धरलं, त्यासाठी मला माफ कर. माझ्यासोबत व्यथित केलेल्या सर्व सुंदर क्षणांसाठी खूप खूप धन्यवाद. मला पूर्णपणे अनभिज्ञ असलेल्या माझ्यामधील सुप्त क्षमतांची ओळख करून देण्यासाठी धन्यवाद. मला भावनिकरित्या अधिक सक्षम बनवण्यासाठी धन्यवाद. मला आयुष्यात एका नवीन अनुभवाचा धडा देण्यासाठी धन्यवाद. माझ्याप्रमाणेच तू सुद्धा ब्रह्मांडाचा अंश आहेस हे मी आता जाणते आणि त्यामुळेच I love you. माझ्याप्रती आजवर जे प्रेम तू दाखवलंस त्या सर्व प्रेमासाठी I love you. मला नव्याने माझ्यावर प्रेम करायला शिकवण्यासाठी I love you. I am sorry, please forgive me. I love you. Thank you. चांगल्या परिणामांसाठी ही प्रार्थना दिवसातून कमीत कमी तीन वेळा करायची आहे. या प्रार्थनेचा वापर मनोभावे केल्यास खात्रीने सांगते, तुमच्या नातेसंबंधामधील गुंता सुटून नातं पुन्हा नव्याने सुंदर बनेल. सुंदर नात्यांचा हा फॉर्म्युला नक्की वापरून पहा. शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद. I love you. Thank you.